जुने धुळ्यातील विविध समस्यांसंदर्भात Maza Maharashtra न्यूज चॅनलने बातमी प्रसारित केली होती. त्या बातमीची मनपाने दखल घेत जुने धुळे भागातील सुभाषनगर, भोई गल्ली, पंजाबनगर, गल्ली नंबर 13 या भागात मनपाने स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली. Maza Maharashtra न्यूज चॅनलच्या बातमीनंतर नागरिकांच्या समस्या सुटत असल्याने नागरिकांनी देखील Maza Maharashtra न्यूज चॅनलचा मनापासून आभार व्यक्त केला आहे. महिला शौचालयांची दुरावस्था, रस्त्यावर खड्डे, पथदिवे बंद, या परिसरात घाणीचे साम्राज्य, जुने धुळ्यात समस्या समस्या या आशयाची बातमी Maza Maharashtra न्यूज चॅनलने प्रसारित केली होती. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी Maza Maharashtra न्यूज चॅनलने सदरची बातमी मनपा प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली होती. मनपा प्रशासनाच्या निदर्शनास बातमी येताच मनपा प्रशासनाने तात्काळ बातमीची दखल घेत जुने धुळे भागात स्वच्छतेला सुरुवात केली. परिसर स्वच्छ होत असल्याने नागरिकांनी देखील Maza Maharashtra न्यूज चॅनलचा आभार व्यक्त करत चॅनलला शुभेच्छा दिल्या आहे. जनतेच्या न्याय हक्कासाठी Maza Maharashtra न्यूज चॅनल असाच जनतेचा आवाज बनो, अशा शुभेच्छा देखील नागरिकांनी दिल्या आहे.
पंच धुळे यांच्या वतीनं धुळे कलेक्टर ऑफिसला एक आम्ही निवेदन दिलेलं आहे. ठेंगोडा शहर, नाशिक जिल्हा येथील निखिल अशोक सावळे या विद्यार्थ्याची पुणे येथे शिकत असताना निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. त्या विद्यार्थ्याला, तो विद्यार्थी दशेमध्ये एक प्रामाणिकपणे शिकणारा विद्यार्थी, त्याच्यावरती एक गुंडगिरी करणाऱ्या मुलांनी त्याची पाठीवर कोयता, डोक्यावर कोयता टाकून हत्या केलेली आहे. तो मुलगा अतिशय अभ्यासू असा विद्यार्थी होता आणि गुंड प्रवृत्तीचे जे मुलं होते की ते नशेखोर वृत्तीचे होते. त्यांनी जे काही हे कृत्य केलेलं आहे त्याबद्दलचा धुळे शहर अहिर शिंपी पंचतर्फे सर्व आम्ही महिला मंडळ, युवक संघटना, आम्ही सर्व शहर निषेध व्यक्त करत आहोत आणि या केसची सखोल अशी चौकशी व्हावी अशी धुळे कलेक्टर साहेबांना आम्ही विनंती अर्ज दिलेला आहे. आणि तसंच महाराष्ट्र शासन गृह विभागाने सुद्धा याकडे लक्ष घालून निखिल सावळे याच्यावर जो काही अन्याय झालेला आहे याबद्दलचं सावळे कुटुंबियांना न्याय द्यावा ही आम्ही सर्वांतर्फे शासनाला विनंती करतो.
जय नामदेव.
जय नामदेव.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.